बोल की सांग.
हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना. पेपर मारायला तर झाली सुट्टी, आता चाललोय घरला. पेपर मायनस केला, हिशोब चालू या.
नेटानं कसं बोलायचं.
माझा घसा बसलाय.
घसा बसा का खाल्ले काय चोरून का?
नाही रे, तसं सगळ्याच बस.
हं मग काय?
चोरून खायजवळ काटा तिकडून बंद कराय.
तुझं वजन बघूया किती किलो.
होय होय, थांब, माझं किती आहे बघ, थांब. हां चल थांब.
हं, बघूया वजन को.
हां, कोणाचं नाही.
काटा काटा पड्या सारण. किती झाला पेपर? समजा पन्नास किलो गेला.
पन्नास किलो एवढं कुठलं?
हं.
हं.
एक्कावन्न एक्कावन्न किलो आहे मावशीचं.
एकावन्न आठशे साठ.
पन्नास आणि एक वाढलं की.
मग वाढणार की. माझं कमी झालं चार किलो.
माझं बरं जातंय मग.
मला ताट्या टाक बाई.
म्हशीचं बघा वजन किती आहे.
माझं एवढं जास्त. हां,
किती भरलं?
बघा बघा बघा, पंचावन्न किलो भरलं.
माझे प्रसाद घालाय नाही.
वाढत बी नाही, कमी बी नाही, पंचावन्न.
पंचावन्न किलो वजन आहे. ही बाग आहे. आले पेपर माराय.
मोना तुझं. हं?
हे पेपर
उरला एक.
एकशे पन्नास रुपये किलो मारणे. हे फिना, हे काटा, हे आमचा मुक्कदम.
गेल्या वर्षी पण
हिशेब चालू आहे.
तुम्ही किती मारला पेपर आज?
मी आज पेपर मारला दोन किलो.
दोन किलो. किती झाले आज?
हं. दोन किलो पेपरचं झालं तीनशे रुपये.
कसं परवडाय.
तर काय करायचं
शेंगा आणली त्या बघा इथल्या बागातल्या, खाई कालवना.
म्हणून तर शेंगा आणल्या तेवढ्या पळवून कना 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 जाऊन.
तुमचं जा काढून टाका, तुम्हाला काही नेऊ नका म्हणते. शेवग्या शेंगाच कालवण लय छान लागते खायला. तुम्ही करा कालवण छान गेल्या वेळेस. तुम्हाला
मला कालवण करायला आणि तू का करते?
तुम्हाला येते जरा चांगलं कराय कालवण.
किती झालं?
तुला काय तर खायला येतं?
छत्तीस किलो चारशे ग्रॅम
झाली सुट्टी, आता जायचं घरी, कालवण करून जेवायचं.
हा.
किती झाला?
छ छत्तीस किलो चारशे.
छत्तीस किलो चारशे.
हां, समजा.
समध्यांचा
टोटल मारले?
मग
टोटल मारल्या
होय.
आपण बरोबर मारतोय का?
किती झालं?
बंडगर दिवस व्हायचा ते दिस मार.
न दहाला मग आपण दहाला येतोय, तीनला जातो.
फळावर राहते, आपण लवकर जातो या.
फळ जरा कमी आहे, जास्त फळ असल्यानं उरकते.
हम्म. माझं किती झालं रंग?
पाच किलो काहीतरी झालं.
आमचा किती झाला दोघा
हात धु, तोंडावर हात कर.
बघू. असं वैयक्तिक काढलं नाही का?
कुठे गेले संगीता?
माझा नऊ सातशे सत्याहत्तर झाला, तुमचा चार सहाशे सत्तर.
माझा साडेचार किलो झाला कालच्यान.
काल दुपार ना, काल दुपारपत्र मारलाय काल.
दोन कसा का धरणं. हां, कसा परवडायचा?
मावशी अंकुचा सहा चारशे पस्तीस, नऊ चारशे अठ्ठावीस, मावशीचा पाच सहाशे पंचावन्न. बरंच म्हणाले आपण त्या उन्हाळ्या दिवसात का करा घरी बसण्यापेक्षा. जोडीत हजार दीड हजार आलं तरी बाज जा.
कसं परवडायचं?
चिकार
हजारान दीड हजारान
परवडायला काय काय करायचं.
चिकार ठरवलं.
नाही, आपण लांब जायचं तर बेडलं कामाला इथं नाही थांबत जमत.
जावा
रोज रोजचं ठेवलेलं हजार रुपये आहे तर.
बीडला जावा, नाही तर नका जाऊ.
पाणी होतो.
फळ दाट असल्यावर ना उरकतोय पेपर अजून.
ओठ आता का. हां, आज फळ फळ होतं तर
ते जरा फळ कमी द्या ह्या बारे बागाच कोणाच्या नीट साधल्या नाही त्या तर काय करायचं.
मसाला जरा चांगला आहे म्हण.
त्यांच्या पेपर जास्त जास्त फळ असले मारते मग.
हां, बंद कर.
काटा बंद करा. बाय सर्वांना, ठेवा आता जायचं घरला.
घ्या, चला.